गोणीपेक्षा का नाही मोरे, शेडवाल्यांना काय सांगायचं, बकेट आणायची. मी बकेट आणली होती 20 लिटरची. होतंय काय माहित आहे का, बकेट समजा गय हागली मुतली घाण झालं तर पायपीनं धुतलं तर तरी आमच्या शेडमध्ये जाऊन बघ कधी पण आम्ही शेड अख्खं धुतो प्रेशरनं. पावडर त्याला म्हणायचं, पावडर केवढं 700-800ला पावडरची बॅग असते का नाही.
तेवढ्याच प्रायमरी 20 लिटर गळगळीत डबल हात
हा हो, प्रायमर करायचाच नाही, डार्क कलर घ्यायचा, ग्रे नाही तर हे असा हा टिनर टाकायचं.
स्टीलर टाकायची ती मोठी 100 मिली 500 मिली.
एस अपेक्स असतो का नाही तसला कलर आणायचा.
सूर्य आहे का नाही, सूर्याचं बकेट एवढं किशन आवडत आहे. सूर्याचं बकेट प्रायमरचं, मग त्याला तेच म्हणतोय की बकेट घे आणि स्टील.
दोन. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण वडाखाली बसलेलो आहे. तर लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, फक्त सांगू दे. तर सध्या माण खटावमध्ये तीव्र असा दुष्काळ पडलेला आहे, तुम्ही बघू शकत असाल. काल परवा थोडीफार गारपीट झाली, परंतु ते पाणी कुठं मुरलं ते कळलं सुद्धा नाही. तुम्ही बघू शकत असाल अशा प्रकारची जी जनावरं आहेत ते आता या ठिकाणी सावलीला बांधलेले आहेत झाडाखाली. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. लाईव्ह बघणाऱ्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही कुठनं व्हिडिओ लाईव्ह बघताय हो का मोरे, 6 जण लगेच चालू मध्ये बघते ते.
लय तुला म्हणणार माणसं आहे.
हा. तर मित्रांनो, आता सध्या माण तालुक्यामध्ये दुष्काळ असल्यामुळं, एकच मिनिट, दुष्काळ असल्यामुळं सध्या गाय गुरांची चाऱ्याची टंचाई आहे. तुम्ही बघू शकत असाल अशा HFच्या गायी वडाखाली सावलीला बांधल्यात. विकतचा चारा घ्यायचा का जनावरच विकून टाकायचा असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे पडलेला आहे. तर हे आमचे बंधू राहायचे आहेत सुनील. हाय सुनील, कुठे निघालाय?
इकडे आता उन्हात कुठं जाणार काय आता, कुठं सावलीसाठी पाणी नाही, पाऊस नाही, पाणी जनावरांचा अपेक्षा आहे, अपेक्षा
हा ना. आणि चारा छावणी सुद्धा होत नाही, ह्या वर्षी झाली नाही.
काय सुद्धा नाही, शेतकऱ्याला काहीच नाही, कुठला आसरा बी नाही. जगायचं कुठल्या गोष्टी शेतकऱ्यासाठी चांगल्या माणसाला काहीतरी सरकारने योगदान द्यावं आणि चारा छावणा माणसाचं सुखदुःख काय अडचणी असतात ते फक्त माणसाने व्यवस्थित सरकारनं व्यवस्थित ज्या माणसाला रोजगार ती पण नाही, ती एक माणसाला काम नाही, ती काय कशासाठी माणसाला असताना दुष्काळी बघायला पाहिजे.
जनावरांना चारा छावण्या कराव्यात, रोजगार हमीची कामं अशा दुष्काळात चालू झाली पाहिजेत. हा हा हा
त्यासाठी जनतेनं किंवा माणसाने किंवा अनेक माणसं या गोष्टी अधिकारी असतील, कोण असतील, हे असतील, चांगली माणसं, त्यांनी विचार करून या माणच्या माणसासाठी खरोखरच गरज आहे त्या माणसासाठी त्यांनी फक्त कष्ट करावं आणि त्यांनी फक्त साथ द्यावी खऱ्या गोष्टीला.
हा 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 सरकारनं.
तेवढंच आमचं एवढं मन आहे माण खटावला.
धन्यवाद, तुमच्या भावना आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर हे आहेत सुनील जाधव. आता हे सुकुमार सावंत व्हिडिओ बघतायत. सुकुमारजी धन्यवाद, तुम्ही आत्ताच कमेंट करून डिलीट केले, कोणतरी सुकुमार म्हणून नाही बघत होता.
तर जे जे बांधव कुठनं लाईव्ह बघतायत त्यांनी कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकत असाल वरती झाडावरती सुद्धा चिमणे पाखरं चवचाव करत आहेत आणि हे आमची पाखरं सुद्धा इथं असे झोपलेले आहेत. हे आहे रील स्टार ओहित आहे आणि हा रील स्टार आहे आमचा कृषीराज, ज्याला आपण कृषीराज म्हणतो. इकडं कृषी कन्या सहित आहे सुद्धा आहे. हाय सहित आहे.
हाय.
सुकुमार सावंत, हवलदारवाडी, तालुका माण. धन्यवाद सुकुमार भाऊ, असेच आमचे व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ आमचे शेअर करत जा आवडल्यास, त्याच्यानंतर कमेंट करत जा, तुमच्या गावातल्या ग्रुपला सुद्धा आमचे व्हिडिओ शेअर करत जा. व शेती मातीशी निगडीत तुमच्या भागातला जर एखादा व्हिडिओ करायचा असेल तर कधी पण आम्हाला इन्व्हिटेशन करा, बोलवा, आम्ही येऊ.
कुठं कमेंट कुठं आली?
गेले कमेंट लय उशीर दिसत नाही, जरा सहित इकडे देतो का तंबाखू खपताय दाखवू नको, तंबाखू पुढे दाखव, ह्या गाईचं हे दाखव.
याला म्हणते देवाला गरीब परिस्थिती कशाला म्हणते माझ्या हातात माझा शब्द तरी लोळायला.
ओके.
नाही का तंबाखू?
नमस्कार मित्रांनो, आता आपण बघू शकत असाल, आता उन्हाळा आहे, त्यामुळं झाडं पण सुकून गेलेले आहेत. त्यामुळं एकच झाड आहे, वडाचं झाड आहे असं मोठ्या प्रकारे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. असं एवढं एक मोठं झाड आहे, तिथं सगळेजण कालवड आणि झोपतात पण सगळेजण इथे. कोण माणसं कोण कोण आलेले असते गाडीवरनं, जशा प्रकारे असं कोण मुंबईवर आलं असेल, पुण्यावरून आलं असेल, ते थकून ह्या झाडाखाली बसतं, 2 मिनिट झोपतं आणि उठून लगेच त्याच्या मार्गाला लागतं. आणि ह्या वडाच्या सावलीमुळे ही गया गुरं पण अशा सावलीत आहेत. बघू शकत असाल असं छान प्रकारे वडाचं झाड आहे. आणि आता दुष्काळ आहे, त्यामुळं टँकर येतात, त्यामुळं बॅलर टाकी सगळं मांडलेलं आहे, भांडी मांडलेली आहेत. तर पाचच जण, चारच जण लाईव्ह आहेत, बघत आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही कुठनं कुठनं बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. 2 मिनिट थांबा, मी कॅमेरा पुसते वेळेस. तर आता आमची आजी मागून आलेली आहे. हाय आजी, काय करती?
हाय. काय नाही, आली येडा घालाय रानाला.
होय, कशाला आली या?
आली मळ्यात येडा घालाय रानाला.
होय, हा, घरात गरम होत आहे का?
घरात लय उकाडतंय म्हणून आली झाडाखाली उभी राहिली वायच.
होय, बसाय आली का?
हो.
हा, तर मित्रांनो, ही आहे आमची आजी आलेली आहे सुकुमार
हा,
तर मित्रांनो, जास्त जण लाईक, जास्त जणांनी लाईक करा आणि कमेंट पण भरपूर आलेले आहेत. अशा प्रकारे सगळे झाडाखाली बसतात, झोपतात, त्यामुळे एवढं मोठं झाड आहे.
सकाळी वरच खाट टाकतो. म्हातारी म्हणली चहा पाणी ते जेव, पण खाटण टाकतो, पैसे कुठून आणायचे त्याला द्या? पाऊस आहे का पाणी? या कशाला सांगितलं तसं?
तर मित्रांनो, आम्ही पाळी घातलेली आहे. पावसाचं वातावरण काल झालतं, आज पण झालं या, त्यामुळं बघितलं पाळी घातली आणि आता पाऊस पडला तर पडला, पाऊस पडताना पण लाईव्ह दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो, सहा जण लाईव्ह आहे, कमेंट करा, पटपट कमेंट करा 6 जणांनी आणि लाईक पण करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हवा अशी छान पैकी येते आणि तुम्हाला मी एक पाखरू दाखवणार आहे.
आला
थांबा 2च मिनिट, तुम्हाला दाखवते पाखरू.
तेवढं त्याला चारच सारं तेवढं ज्वारीचं उपाटलं आणि कॅट बॅटरी अजून कुठं म्हणून मागच्या बाजूने कॅट आणली म्हणला, अजून एक आणायची.
दिसत आहे तुम्हाला? तुम्हाला पाखरू दिसत असेल.
म्हणजे किती पैसे देऊ म्हणलं, 500 बिशे नाही देणार, म्हणलं 250 तरी दे म्हणला, 90 बॅटरी नाही.
पप्पा हा का कमेंट्स येते ते, कमेंट्स येते ते.
तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही कमेंट्स करताय त्याच्याबद्दल. तर कुणा कुणाच्या काय काय कमेंट आल्यात, एक मिनिट माझ्याकडे फ्रंट कॅमेरा करतो म्हणजे मी पण त्यांना दिसू द्या. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट केले त्याच्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी असे आमचे चिमणी पाखरं पाठीमागं झोपलेत.
मी सारखीच म्हणते कमेंट करा, कमेंट करा म्हणते.
हे आमचे सुनील दादा आहेत. पलीकडे आमची आई सुद्धा आली, मला ती अडं घालाय. आता शेरड आहेत आपल्या घरी, तर तुम्ही बघू शकत असाल आईच्या हातामध्ये पानं आहे, ती वडाची पानं आहे, बिचारी गोळा करते शेरडाला होतील म्हणून. ओके, बाबूराव धमधमे, बाबूराव धमधमे महिमानगडवरून बघतायत. बाबूराव धन्यवाद तुमचा. कसं काय महिमानगडला कशी काय परिस्थिती आहे, अवकाळी पाऊस झाला का नाही? आमच्या भागाकडे एक झाला, पण बरेच दिवस पाऊस नसल्यामुळं ते पाणी मुरलं लगेच, गारा पण पडल्या होत्या थोड्याशा. महिमानगडकडे झालाय का पाऊस, कसं काय कळवा. म्हणजे लाईव्ह बघते ते का नाही ते कमेंट पण करते चालू मध्ये.
लाईक करायला सांगितलं मी, म्हणलं का नाही लाईक करा म्हणलो तोपर्यंत लाईक आलाय.
आलाय ना.
हो करा म्हणून.
तर 4 जण कंटिन्यू बघतायत मित्रांनो. हे बघू शकत असाल आमची कालवड आहे, बिचारी बसली खाली, रवत चाललाय तिचा. सुकुमार म्हणतायत तुमचं गाव कोणतं? भाऊ आमचं गाव जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. बिजवडीजवळ आमचं दहिवडी फलटण रोडवरती जाधववाडी म्हणून गाव आहे.
आपलं हे माणदेश न्यूज हे चॅनल आहे यूट्यूबला. माण खटाव तालुक्यातील किंवा संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण यूट्यूब चॅनल चालवत असतोय.
कुठे गेला तू?
तिकडे जेवण आहे.
हम्म.
लगेच सुद्धा नसते ना. ती काय करते का आपलं मांस खाते का काय नाही. म्हणून असा माणूस आहे कधीच नाही कसं म्हणून आपल्याला टिकावलं पण ऊपरवाले बना के उभे करा एक केस कापली ते नाही आपण एकदा एकदा केस येतात बघ, केस अशीच करून आमचे वाढत वाढत एकदाच नाही बघायचं परत.
आबा काका आलते. कुणीकडे गेलता आबा काका?
अरे बाबा, या.
कुठं बागत?
या की.
इथं पाहुण्याच्या बागत. तर मित्रांनो, हे आहेत आबा जाधव, बागत ना आलं ते.
बसा. पाहुणे तर थोडी शूटिंग करते पाहुणे. दुष्काळ जवळ आहे तेच की. काय खोटं बोला काय मारतो ते का
<laughs> पाणी पुरतंय का? पाणी जगवाय पुरत आहे ना? नाही तर टँकरनं म्हणलं तरी घेणार. पण ठिबक मुळे पाणी कमी लागतंय बरं का, नाही तर तेवढ्या पाण्यावर दुसरं काय होणार आहे? आम्ही सुद्धा आता जून मध्ये का नाही 2 तुकडे लावून टाकतो.
दूर हो.
नाही आता थांबवलाय.
पाऊस पडला का नाही म्हणजे हिरवलं बारकं लावायचं कसं.